ओळख दिली, ते घेणं गेले. ते माझ्या गावाकडचे, पण ते जालना येथे राहते. ते म्हणजे, सर, मी आजपर्यंत खूप प्रोडक्ट वापरले, माझा विश्वास नव्हता. त्याने बॉटल घरी नेल्याच्या नंतर बी अर्धा दिवस घेतला नाही. त्याच्यानंतर सुरुवात केली. नंतर त्यांनी मला 5-6 दिवसांनी फोन केला, सर, खूप छान औषध आहे, मी घेतलं होतं अल्सरसाठी, रिझल्ट आला मला ॲसिडिटीवर. आणि ते एकच टाईम जेवण करत होते, आता तीन वेळेस जेवण करते आणि त्यांच्या चेहऱ्यावर तेज पण आलं. पहिल्यांदा तेज पण नव्हतं. खूप छान त्यांना म्हणजे रिझल्ट आलेला आहे. ते रेग्युलर पूर्ण कोर्स करणार आणि पाहुण्यांना पण देणार. आता आपण त्यांच्याकडून ऐकूया.
हा, नमस्कार. माझं नाव रघुनाथ कांबळे आणि मी असंच एक मागं असंच यूट्यूबला, फेसबुकला व्हिडिओ टाकला होता आणि सरने माझा नंबर घेतला आणि मी त्याला सांगले होतं की मला अल्सर आहे म्हणून. तर ते माझ्या गावाकडलेच निघले. त्यांना माझ्याशी कॉन्टॅक्ट साधला आणि मला ते म्हणले की सर, तुम्ही हे औषध एकदा घेऊन बघा, अमृत ज्यूस. तर मी म्हणलं, आता मी इकडं 2-4 लाख रुपये घातलेले सिग्मा औरंगाबादला, तर हे कशाला घ्यायचं म्हणलं, डॉक्टर लोक हे सांग घेऊ घेऊ नका असं म्हणणार आहे. पण मी घरी आणून ठेवलं आणि 8-10 दिवस घेतलंच नाही. मला ह्या बाटलीवर विश्वास नव्हता, पण मी म्हणलं घेऊन तर बघू म्हणून सुरुवात केली आणि आता एक बाटली माझी संपली. तर आता एक बाटली संपल्याच्या नंतर म्हणजे माझी तीन टाईम मी आता जेवायला लागलो. मला पहिल्यानं भूकसुद्धा लागत नव्हती आणि आता पुन्हा ॲसिडिटी नेहमी होत राहायची, तर ॲसिडिटी बी आता माझी म्हणजे क्लिअर झाली. हे अमृत ज्यूस इतकं म्हणजे एकदम व्यवस्थित आहे आणि हे छोट्या मुलापासून तर आपल्या शरीरातल्या जे आजार आपल्याला माहीत असतात त्या आजारावर बी काम करतात आणि जे आपल्या शरीरात आजारच माहीत नाही त्याच्यावर बी काम करतात.
7.5.
म्हणजे हे एक असं म्हणून काय नाही की आम्ही सांगायलो म्हणून तुम्ही घ्या असं काय नाही, पण याचा खरोखर रिझल्ट आहे आणि आम्ही मनाभावातून कळकळीनं सांगतो की खूपच छान ज्यूस आहे. नमस्कार.